पण प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नव्हती. दुसऱ्या दिवशी समय संघर्ष न्यूजनं या प्रकरणाची मंदिराजवळ मासेच मासे अशी बातमी दिली आणि त्या बातमीचा दणका दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून प्रशासनानं दखल घेतली आणि हे पूर्ण पाणी सोडून दिले. मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणार चॅनल समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी असलेल्या आणि संत गोरोबा काकामुळं प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या तेर या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण पाहता, या ठिकाणी संत गोरोबा काकाचं मंदिर आहे. त्या मंदिरामुळे तेरची ओळख महाराष्ट्रभर आहे आणि या ठिकाणची एक अपडेट आपण दाखवत आहोत. कारण या या ठिकाणी पाहताय आपण मंदिराच्या शेजारी तेरणा नदी वाहते आहे आणि या नदीमध्ये पाण्यामुळं इतकी दुर्गंधी या ठिकाणी वाढली. आणि कॅमेरामॅन इकडे पायऱ्या दाखवा, हे पूर्ण पायऱ्या इतकं पाणी होतं आणि त्या मळीच्या पाण्यानं दुर्गंधी मासे खेकडे अक्षरशः मरून वरी तरंगत होते. ग्रामपंचायतनं प्रशासनाकडं मागणी केली, दखल घ्यावी म्हणून पत्र दिलं. तहसीलदार मॅडम आल्या, त्यांनी पंचनामा केला, पण प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नव्हती. दुसऱ्या दिवशी समय संघर्ष न्यूजनं या प्रकरणाची मंदिराजवळ मासेच मासे अशी बातमी दिली आणि त्या बातमीचा दणका दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून प्रशासनानं दखल घेतली आणि हे पूर्ण पाणी सोडून दिलेलं आहे. सोडून दिलं आणि सध्या ग्रामपंचायत तेर येथील ग्रामपंचायतनं हे जे थोडंसं मृत साठा बुडाला राहिले पाणी ते सोडायला पण चालू केलेलं आहे. ते उपसरपंच, माजी सरपंच आहेत, त्यांची पण याविषयी प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेहमीच नवीन नवीन अपडेट दाखवत असतो, नवीन बातम्या कुठल्याही क्षेत्रातल्या बातम्या दाखवत असतो. तर अशा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या बातम्या कशा वाटतात, अगर आपण कुठून पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून पाठवत राहा. या ठिकाणी पाहतो आपण ग्रामपंचायत मार्फत एक मोठे मोठे पंप लावून या ठिकाणी जे घाण पाणी आहे, मळीचं पाणी, ते काढून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी जे सी बी आपण पाहतोय, या ट्रॅक्टरमध्ये असे बरेच पंप आणलेले आणि युद्ध पातळीवर हे पाणी काढण्यासाठी तेर ग्रामपंचायतचा प्रयत्न चालू आहे.
श्रीमंत फंड उपसरपंच तेर ग्रामपंचायत कार्यालय.
काय कामकाज चालू आहे?
या ठिकाणी एक पंधरा दिवसाखाली तेरणा कारखान्याच्या माध्यमातून मळीचं पाणी म्हणजे दूषित मळी या नदीपात्रामध्ये दाखल झाल्यामुळे या ठिकाणचं भरपूर प्रमाणात पाणी खराब झालं ज्या पाणी आपण गावाला सांडपाणी म्हणून देतो ते पाणी पूर्णपणे खराब झाल्यामुळे या ठिकाणचे मासे असतील, खेकडे असतील किंवा काय, हे सर्व मयत पावले आणि ह्याचा दुर्गंधी खूप सुटली. ह्या दुर्गंधी सुटल्यामुळं गावाच्या आणि ह्या ठिकाणी गोरोबाकाकाचं मंदिर आपण पाहताय, ह्या साधू संतांच्या ठिकाणी असं होणं खराब आहे. आणि याची दखल म्हणून आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून तहसीलदार मॅडम आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनानंतर तहसीलदार मॅडम आल्या, आम्ही दा- तेरणा कारखान्यावरती गेलो, त्या ठिकाणी पाहणी केली सर्व, त्यांनी त्याचा पंचनामा केला. त्याच्यानंतर त्यांनी कारखान्याला नोटीसही दिली की आपण हे जे पाणी अं, मळीयुक्त पाणी जे सोडलेलं आहे नदीपात्रामध्ये ते बंद करण्यात यावं. त्याच्यानंतर अं, हे पाणी बंद होईल किंवा सगळं ते झालं, परंतु गावाचा जो पाणी पुरवठा तो बंद झाला, त्याच्यामुळे गावामध्ये पाण्याचे हाल व्हायला लागले. यासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि सौ अर्चनाताई पाटील यांच्या माध्यमातून आपण जे पाहताय आता हे जे सी बी मोटर हे सर्व जे यंत्रणा आहे आणि ग्रामपंचायत यांनी एवढं जे अहोरात्र आज चार दिवस झाले या ठिकाणी आम्ही झटतोय, हे मोटरी आणणे, हे सर्व यंत्रणा उपलब्ध करणे, दादांनी ह्याला खूप मोठं सहकार्य केलं आणि वहिनी साहेबांनी, त्यातून आम्ही हे घाण पाणी काढून देण्याचा प्रयत्न चालू आहे. आपण पाहत असाल पाठीमागे आता नदीपात्रामध्ये आमच्या ग्रामपंचायतचे कर्मचारी घुसलेले आहेत मोटरी सोडण्यासाठी आणि ते घाण पाणी सोडून देऊन त्या ठिकाणी परत शुद्ध असं पाणी पुरवठा अं, त्या तेरणा डॅमचा करून गावाला पाणी पुरवठा करायचा.
किती पंप सोडले?
आता या ठिकाणी आपण चार अं, तीस एच पीचे पंप सोडत आहोत आणि एक एकवीस एच पी बावीस एच पीचा पंप आहे जो आमचा ते पाणी पुरवठा करतो, तो त्या माध्यमातून पाणी चालू आहे सोडायला नदीपात्रात.
तर कारखान्यानं दखल घेतली का? पाणी बंद केलं का काय?
कारखान्यानं बंद केलं असं म्हणतात आणि कारखान्याचे एकच दिवस माणसं फक्त आले बघायला, पण त्यांनी पुढे काहीच केलं नाही. नियमानं त्यांनी हे पा- पाणी काढून दिलं पाहिजे असं इरिगेशन विभाग म्हणतं, पण त्यांनी काहीच केलेलं नाही या बाबतीत.
त्याच्या बाबतीत काय पुढले सिच्युएशन काय?
त्याच्या बाबतीत पोलीस सिक्वेन्शन आम्ही तर आता दिलं कलेक्टर साहेबाला, बघूया ते काय करतात पुढे कारखान्यावरती आता.
पाण्यामध्ये म्हणून पाणी खराब झालेलं आहे, त्यामुळे पिण्यायोग्य नव्हतं. तसं पाण्याची वेगळी सोय प्रत्येक गावामध्ये सगळीकडे आहे, हे सांडायलाच वापरत होते, पण तरीसुद्धा आपण त्यांना ग्रामपंचायतीने नोटीस दिली होती की पाणी थांबवावं मळी, आणि त्या पिरियडमध्ये आपण नदीतलं चालू केलं. म्हणजे चार गावचा पाणी पुरवठा आहे, चारही गावाची थकबाकी आहे. आम्ही आमची थकबाकी भरली होती तेरनी, पण तेर, ढोकी, येडशी, तडवळा असे चार गावांचा मिळूनही पाणी पुरवठा योजना आहे आणि त्यांची एकत्रित वीज बिल एम एस सी बीचं बिल भरावं लागतं, जे अडीच कोटी रुपये झालेले, ते न न भरल्यामुळे त्यांनी वीज बिल कट केल्यामुळे पाणी थांबलं आहे. पण आता हे जे मळीचं पाणी आहे सोडल्यामुळे आम्हाला नदीतलं पण धरण उशाशी पण पाणी पिता येत नव्हतं. आता आम्ही ते क्लीन केलेलं आहे. चार मोठे पंप, मला वाटतं बावीस एच पीचे ना, पंधरा एच पीचे चार असे ते पाणी उपसून काढतोय आणि नवीन पाणी सोडून येत्या दोन दिवसामध्ये तेरला स्वच्छ पाणी पूर्ण गावाला मिळणार आहे.